प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देव महेश्वर बांधवाशो भक्तांस स्वदेशी भुवनात्र. ओम श्री अन्नपूर्णे माते की जय. ओम श्री अन्नपूर्णे माते की जय. ओम श्री अन्नपूर्णे माते की जय. अन्नदाता सुखी समृद्धी भव. तांदूळ द्या सर्वांनी, हातात हात जोडा.
श्री वीरेश्वर देवस्थान ट्रस्ट छबिना उत्सव 2025 सालाबादप्रमाणे याही वर्षी छबिना उत्सवाची सुरुवात गादीपूजन व सर्व देवतांना आवाहन करून करण्यात आली. या कामी पुरोहित म्हणून श्री विक्रम सोहनी यांनी काम पाहिले. सरपंच श्री दीपक वारंगे, श्री नाना नाटेकर, श्री अनंत शेठ, श्री दिलीप पार्टे, श्री संजय पवार, श्री गणेश वडके, उत्सव कमिटीचे अध्यक्ष श्री रोहन पवार, उपाध्यक्ष श्री जितेंद्र शेडगे व सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. श्री जंगम यांनी श्री देव वीरेश्वर व इतर देवदेवतांना गाऱ्हाणे घालून कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडण्याची विनंती केली. राजेंद्र कोकणे, Mi24Taas, mahad.
सहकुटुंब सहपरिवाराशी तुमच्या समोर हात जोडून उभे शरण आलेले आहेत. मनाधना करून, नामस्मरण करून, आठवण करून, स्वार्थना करून जी काही सालाबादप्रमाणे छबिन्याच्या बदली एकादशी दिवशी काय वही पूजन, चोपडी पूजन, गादी पूजन, जी काय फुल ना फुलाची पाकळी, सुवर्णाचा गोळा हा तुमच्या दरबारात आणून ठेवलेला आहे, तो मान्य करून घ्या. आणि सेवा करत असताना आमच्या हातून डावे उजवे झाले असेल, उजवे डावे झाले असेल, कुणाच्या मुखातून काही चुकीचा शब्दही गेला असेल, 72 खोडी असू द्या, त्या तुमच्या चरणाखाली दाबून ठेवा. आणि सर्व आनंदाने हा छबिना कोणी काही वाईट नजरेने असो कसा बघू द्या, पण हा छबिना हा महाडकर ग्रामस्थांचा हा तुमच्यावर विश्वास आनंदाने पार पडू द्या. कोणत्याही प्रकारे कुणाचा वादविवाद होता कामा नये. काही असेल तर तिथल्या तिथं थांबली पाहिजे. आणि या छबिनामध्ये यजमानी म्हणून महाड ग्रामस्थ मंडळी नसून यजमानी म्हणून महाराज vireshwarmaharaj तूच आहेत. आणि आनंदाने पार पडू दे. जसा तुझा आनंद केलाय तसा या ग्रामस्थांचा सर्वांचा आनंद होऊ दे. आणि असा शेरा सव्वा शेरा बोला vireshwarmaharaj की जय. जय मंगलम, जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.